6 महिन्यानंतर लहान मुलांना वरचं खायला चालू करत असाल तर या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. तांदळाचं पाणी, डाळीचं पाणी जर तुम्ही बाळाला देत असाल तर त्यामध्ये 0 प्रोटीन्स, 0 कॅलरी, 0 पोषक तत्वे असतात. त्यामुळे बाळाचं पोट तर भरतं, पण त्यामधून त्याला काहीच पोषक तत्वे अजिबात मिळत नाहीत. काही जण बाळाला दूध बिस्किट सुद्धा देतात. बिस्किट म्हणजे मैदा, साखर आणि पाम ऑइल याचं कॉम्बिनेशन. यामधून सुद्धा काहीच पोषक तत्वे आपल्या बाळाला मिळत नाहीत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सेरेलॅक. सेरेलॅकमध्ये मोठ्या प्रमाणावर साखर, प्रिझर्वेटिव्ह यांनी ते बनलेले असतं. त्यातून सुद्धा आपल्या बाळाला अजिबात पोषक तत्वे मिळत नाहीत. 1 वर्षापर्यंत बाळाला गाईचे, म्हशीचे दूध देणे टाळावे. त्यामुळे त्याला इंडायजेशन यासारखे प्रॉब्लेम्स चालू होतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 वर्षापर्यंत बाळाला साखर, मीठ पदार्थ अजिबात देऊ नयेत.